शिक्षकांनी या गुल्याचं कौतुक केलेलं आहे आणि ते म्हणे आता उद्या पण त्यांना शाळेत लवकर आणा. हुशार असल्यामुळे त्याला जास्त मारायची गरज राहणार नाही असे शिक्षकांनी सांगितलंय आणि उद्या परत या शाळेत असं सांगून आज सुट्टी देऊ राहिले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला सर्वांचा लाडका फार्मर Abhi farmer या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत, आज गुल्याला शाळेत टाकलंय आपण. तर मित्रांनो गुल्याला शाळेत टाकलंय, तर मित्रांनो गुल्या आपला बघू शकता हा मित्रांनो, त्याला आज आम्ही शाळेत घेऊन आलोय. तर मित्रांनो आज बघू शकता हे मागं सुंदर आणि सर्जा, ह्यो सुंदर आहे आणि हा सर्जा आहे, त्यांच्यामध्ये आपण त्यांना शाळेत टाकलंय. आणि मित्रांनो हा आपला आता म्हणजे बालवाडीत म्हणजे पहिलीला टाकला, आता नवीन ऍडमिशन आहे याचं. आणि सुंदर आणि सर्जा हा एकदम चांगल्या प्रकारे शिक्षण घेतोय आणि शिकलेले आहे, पण ते आता ते दहावी पास पण झालेले. पण हा मित्रांनो हा आपण बालवाडीतच टाकलाय. आणि हे बघू शकता तुम्ही मित्रांनो मागं हा आहे टांगा. आणि मित्रांनो यांना शिकवण्यासाठी या टांग्याचा उपयोग केला जातो. आणि मित्रांनो गुल्याला आपलं पहिल्यांदाच असल्यामुळे आपण त्याला जरा बरंच तयारी करून आणलेलं आहे आणि टांग्यामध्ये आपण त्यांना घालणार आहे.
शिक्षक गणेश जोशी.
आणि मित्रांनो आज तुम्हाला शिक्षक कोण आहे ते पण बघायला मिळणार आहे मित्रांनो. चला तर आपण बघूया.
गणेश.
तर मित्रांनो आज सुट्टीचा टाइम झालेला आहे आणि आता या सुंदरला आणि गुल्याला दोन सरांनी शिकवलेलं आहे. मित्रांनो बघू शकता बा, गुल्याच्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे अक्षरशः. आज त्याला खूप सरांनी मारलेलं आहे. तर ती छडी पाहू शकता तुम्ही माग, आणि ते छडीच्या साहाय्याने यांना खूप मारलेलं आहे. पहिला दिवस असल्यामुळे यांना आज मारलेलं आहे. डोळ्यात पाहू शकता पाणी कसं आलेलं आहे.
पण पहिल्या दिवशी आमच्या गुल्या खूप छान पळाला.
आणि आणि पहिल्या दिवशी शिक्षकांच्या मानाने खूप हुशार गुले आहे आपला. शिक्षकांनी या गुल्याचं कौतुक केलेलं आहे आणि ते म्हणे आता उद्या पण त्यांना शाळेत लवकर आणा. हुशार असल्यामुळे त्याला जास्त मारायची गरज राहणार नाही असे शिक्षकांनी सांगितलंय आणि उद्या परत या शाळेत असं सांगून आज सुट्टी देऊ राहिले. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Abhi farmer या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.